हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. मी आले इकडं आणि आमच्या ह्या रानात पेरलाय पेरलाय उडीद. हो का, इकडं ह्या रानात उडीद पेरलाय आणि पलीकड घरामागचं रान काय पेरलं नाही अजून, तिथं सगळं ओलंच आहे. अजून ट्रॅक्टर फसतोय. आणि पलीकड पण उ उडीद पेरलाय आणि अलीकड पण उ उडीद पेरलाय आणि एका पट्टीत बाजरी पेरली. ती बाजरी काय बघितली नाही अजून, कशी उगावली कशी नाही. उडीद पण चांगला उगावलाय, पण बाजरीच बघितली नाही मग कसली पातळ झाली का काय झाली. हो का, इथं जाता पण येत नाही, इतक्या बाबळीच्या फांदुऱ्या वाढल्या, ती तोडून टाकावं लागन. तर हो का, उडीद असा आलाय. आणि तिकडं बाजरी बाजरी दाखवते तुम्हाला कशी आली ते. हो का, असा आलाय उडीद. तिकडं पाणी तळ्याचं इकडं आणि इकडे बाजरी. बाजरी कमी पण ही हरळ जास्त दिसते दिसती बरं का बाजरी, पण कुठंतरी कुठंतरी. त्या बाजरीपेक्षा मला ही हरळी आणि गावातच जास्त दिसते ह्यात. हो का, हे असलं हे असलं काढलं ना उन्हाळ्यात का हरळी येत नाही ते. आम्ही ह्या वर्षी काढलंच नाही अजिबात हे असलं. गेल्या वर्षी पण लय हरळी होती, पण हे सगळं इचून घेतलं होतं गेल्या वर्षी तर कमी होती, पण आता परत अजून यायला लागली. लय पातळ झाली बाजरी. ते रोड इकडच्या साईडला इथंच आली एका साईडला, लय सगळी पाताळ झाली, लय पाताळ झाली. आता ही एक बाबळ आहे सावलीला आमच्या रानात आणि ती तिकडे दिसतंय ती घर. पार वाळून गेलंय. आता पाऊस पण ना पेरल्यावर इतक्या दिवस नको नको झालं पावसाने. आता किती पातळ झाली. काहीतरी आहे बरं का इथं बारीक बारीक काहीतरी पेरलंय. काय काय माहिती, पेरलेलंच आहे वाटतं ही.
काहीतरी पेरलेलंच हो का इथनं तिथनं आहे हो का. का गवत आहे काय माहिती, ती पण समजा नाही. हो का ही एवढी बाबळ सावलीला आमच्या रानात सगळी सावली. आणि इकडं पण उडीतच पेरलाय आणि तिकडं पलीकडे घरामागं राहिले. तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.